मार्कडेवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बोथ वरती मला एकतीस मतं दाखवलेली होती आणि त्यांना चारशे मतं दाखवली त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे अपडेट करून त्या ठिकाणी मला दिलेले मी निवडणूक आयोगाकडं गेल्या चार दिवसामध्ये राहुल गांधी आहेत पवार साहेब आहेत निवडणूक आयोगाकडं आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत शिवाय यामध्ये जी गडबड केलेली होती जी मध्ये कंट्रोल बॉक्स मध्ये गडबड करतात पण ते आम्हाला ते समजून होती आमचं साधं म्हणणं आहे की व्ही पॅट मधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली जा म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये याने गडबडी केलेल्या आहेत यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी परत जवळ जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक दोनाशी एक असं प्रोपोर्शन सुद्धा लावलेलं होतं त्यामुळं योगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक सात अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एकांशी मधली त्या ठिकाणी साठ वाजा होतात एक अजितदादा सुधारा अजितदादाचे फक्त बारा आमदार या ठिकाणी आम या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत त्यानंतर एकनाथ एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टीचे सत्याहत्तर आमदार अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या आणि असा असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे प्रत्येकाला काय लावलंय त्या ठिकाणी जयकुमार गोऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आहात जयकुमार गोऱ्याना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी गार्जियाना मत आहेत एक लाख तीन हजार तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं ही ह्या म्हणजे गार्जेंची त्यांनी चोरली त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर गारगे एक लाख तेहतीस हजारावरती असतात आणि जेकोवारही एक लाख एकतीस हजारावरती असतात ते दहा हजार मतांनी तिथेसुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेलं आहे आणि प्रत्येक वाईज मी काढलेला आहे काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी पवारसाहेब आणि आम्ही सगळी मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातात पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्ही व्ही पॅटमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही या सरकारनं ना राजीनामा दिला पाहिजे तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरसमध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे तुम्हाला काल एक लाख आठ हजार मत होईल आम्हाला आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं का सरकार असल्यानंतर एक आठची एक चाळीस मतं होतात एक पन्नास होतील तर आम्हाला बघायचं तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मत ऐकतात आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही पत्र तयार केलेलं आहे आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे साधारणपणे उद्धवजी ठाकरे पाच तारखेला सहा तारखेला मार्केटवाडीला येणार आहेत त्यानंतर साहेब वेळ राहुलजींची बसून घेतो म्हणले आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे आणि निवडणूक निवडणूक नाही आयोग शिपायासारखं काम करतो त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अतिशय भेदरलेले आणि दबलेल्या अवस्थेमध्ये परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे चार महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीन व्यवस्थित झालेलं दिसेल अशा पद्धतीची रचना आम्ही केली नाही तुम्हाला त्या बाबतीमध्ये युगेंद्र दादांबरोबर माझी चर्चा झाली पवार साहेबांबरोबर झाली व्हीव्हीपॅट मधली संख्या पहिलं मत आपण बटन दाबल्यानंतर ते कंट्रोल बॉक्सला जात होतं आता बटन दाबल्यानंतर दा दा ते पहिल्यांदा व्ही व्ही पॅटला जात व्ही व्ही पॅटमधून कशा पद्धतीने चिठ्ठी छापली जाते साधारणपणे पहिल्यांदा कोणी गेला समजा घड्याळाच्या बटन दाबलं घड्याळाचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला घड्याळाची चिठ्ठी दिसते त्या ठिकाणी लाईट लागली जाते आतमध्ये आणि ती जी काच आहे ती हिची आहे गॉगल ग्लास आहे त्यानंतर तुम्ही ह्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मध्ये याला चार लोक बरोबर गेली चारही मतं टाकली पहिल्या माणसाची जी चिठ्ठी छापलेली आहे ती तशीच ठेवली जाते दुसरं आल्यानंतर फक्त लाईट लावून दाखवली जाते की तुम्हाला कन्फर्म वाटतं की आपलंच ते घ्या म्हणजे व्हीव्ही पॅड हे फसवणुकीचं साधन आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये या म योगेंद्र दादानी काय माघार घेतलेली नाही व्ही व्ही चिठ्ठ्या आणि इकडं कंट्रोल बॉक्समध्ये दाखवलेलं डिस्प्ले हा सारखाच असतो त्यामधून काही निघणार नाही त्यामुळं पैसे वाया घालवणे त्याच्या त्यातून आणि कुणाच निघणार नाही सगळे आम्ही पैसे भरले त्यामधून काही निघत नाही आम्ही त्याच्याही पुढे गेलोय आणि त्यामुळं ती एक स्टेप आमची माघारीची असली तर शंभर पटेल पुढे गेलो